चार वरती छत्रपती संभाजीनगर, पाच वरती होळकर आणि सहा वरती वडवाडी भोर आणि रेठरेकर. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील बावीस सुटला आणि बावीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली. इकडे आड्याल सासवडकर पळतायत, त्याच्या पड्याल तिकडे फुरसुंगीकर पळतायत. सुंदर अशी लढत चालू आहे. गाड्यावरती लक्ष द्यायचंय. कोण होतो बावीस मध्ये सेमी साठी पात्र. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
या ठिकाणी आता सुंदर गाडी पाली. रिया प्रदीप गीते बदलापूर, वसंत शेठ गीते बदलापूर, अनुजा नितीन आबा शेवाळे हडपसर, मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांच्याकडून सुंदर गाडी आणली विठ्ठलांना, त्याबद्दल विठ्ठलांना एक हजार रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना पाचशेचं बक्षीस आहे.
पंच
विठ्ठलांना आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
गाडी क्रमांक बावीस चा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी आई बेकराई माता प्रसन्न, शिवशंभू प्रसन्न, अमित शेठ ढोरे, अभिषेक ढोरे फुरसुंगी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली.